नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, काल आपण काही जिल्ह्याची पैशाची आणेवारी आणि त्याचबरोबर पंधरा जानेवारीपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल अशा पद्धतीचा एक व्हिडिओ टाकला होता आणि अनेक शेतकऱ्यांचे सध्या कमेंट आहेत की आमच्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम किती मिळणार, सतरा हजार रुपये मिळणार का की मग पन्नास हजाराच्या अधिकची रक्कम मिळणार. जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे असतील ते पंधरा जानेवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील का, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जातील, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा. या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवट पण बघायला सुद्धा विसरू नका, कारण तर पैशाची आणेवारी ही महत्त्वाची होती आणि यावर्षीचा जो काही पीक विमा असेल तो पैशाच्या आधारावरती देणार जाणार होता. म्हणजे जे काही अंतिम पैशाची आणेवारी असेल, ज्या ज्या जिल्ह्यात पन्नास पैशाच्या आत आलेली आहे अशा जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार अशा पद्धतीच्या सुद्धा माहिती येत होत्या. आणि त्याचबरोबर परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, गोंदिया जिल्हा असेल, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्याची सध्या पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेले आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही इतर जिल्हा असतील त्या इतर जिल्ह्याची सुद्धा पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती. यामध्ये यवतमाळ जिल्हा होता, त्यानंतर अर्जुनी म्हणजे तालुके काही यामध्ये पात्र पात्र केले होते त्याची सुद्धा आपण माहिती घेतली होती. आता वाशिम जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती, बुलढाणा असेल या जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती आणि चंद्रपूर वगैरे चंद्रपूर रेल्वे या जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती, हिंगोली जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती. आणि आता जे काही तिवसा तालुका असेल, अमरावती विभाग असेल, या अमरावती जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती, जालना जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतली होती. म्हणजे जालना जिल्ह्यातील जे काही तालुके असतील त्या जिल्ह्याची सुद्धा माहिती, तालुक्याची सुद्धा माहिती घेतली होती. आणि आता जे काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र असतील त्याची सुद्धा माहिती घेतली होती, त्या तालुक्याची सुद्धा आणि गावाची सुद्धा माहिती घेतली होती. आता जे काही पन्नास पैशाच्या आत आणेवाऱ्या आलेल्या आहेत, अंतिम आणेवारी, त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर या वर्षीचा पीक विमा मिळणार आहे.